नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं जान्हवी चव्हाण व्लॉग्समध्ये. तर आज अ, असंच व्लॉग बनवत आहे. आपण जात आहोत महाडला. अ, तुम्हाला तर माहितीच आहे, नवरा माझा नवसाचा टू हा पिक्चर रिलीज झालेला आहे. सो आई, मी आणि राज जात आहोत आम्ही अ, महाडला. तर अ, चला भेटू माणगावमध्ये. आता आम्ही पोहोचलेला आहोत थिएटरला, मॉलला. नाही नाही, सॉरी, मॉल नाही, थिएटर आहे इथे.
A few moments later.
So guys, ticket भेटलेली नाही, आता आम्ही जातोय घरी. मूड ऑफ झालाय खूप. एवढ्या लांब येऊन माणगाववरून महाडला काय फायदाच नाही झाला. आता आईचा पण मूड ऑफ, सगळ्यांचा, राजचा पण. तर तिकडून बघतोय, कंटाळा आलाय. आता चाललोय घरी. सो भेटू पुढे, ब्लॉग कंटिन्यू ठेवा. बोलशील तू तिकीट नाही भेटले त्याबद्दल? <laughs> शब्द संपले.
शब्द नाही माझ्याकडे, कारण मला घेऊन आला.
बिचारी बिचारी बाई एवढी आली. हा, आज दिवसच खराब गेलाय, त्यात काय विषयच नाही.
तरी बोल, कुत्रा माझ्या आडवी का जाते? त्यांची चुकी नाही, आपण त्यांच्या आडव्या गेलो म्हणून.
हा. <laughs> चल आता जाऊ, काय माणगावला जाऊन भेटू.
चल जाऊ जरा काय,
कंटिन्यू ठेवा, कंटिन्यू. <laughs>
मला बोलायची इच्छाच नाही काय.
सो गाईज, आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलेलो आहोत. पोहोचलोय माणगावला. वैतागलाय बिचारा गाडी चालवून. <laughs> लॉंग ड्राईव्हला गेलो आणि लॉंग ड्राईव्ह वरून परत आलो.
कुठल्या कुठे बोलू?
<laughs>
हा,
सकाळी झोपला नाही.
नाही झोपलो.
झोपलेला आठ साडेआठ पर्यंत.
मग तू
मी झोपलेलो साडेनऊ पर्यंत. जाम वैतागलाय बघ.
तरच बोलणार तू तुला किती पण लावलं.
केस कापू का नको?
फॅन्सला विचार तुझ्या. ह्याचा प्रश्न आहे की
त्यांना व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ पोचत असं माझे केस अशी वाढते.
<laughs> उद्यापर्यंत कमेंट पडतील पण. <laughs> डोल्यावरती घे, अशी नाकावरती घे, ओटापर्यंत जातील थोड्या दिवसांनी. <laughs> हे बघा, पोनी बांध ना, पोनी बांध ना, पोनी पोनी असा असा वरती बांध ना.
म्हणजे असा
लब्बर नाही.
लब्बर नाही, कधी घरात जातो असा होताय.
आज भूक पण लागले आणि झोप पण आले. काय ग, फिरून आलीस?
किती तारखेपर्यंत आहे ना टीचर? किती तारखेपर्यंत आहे?
हाय, महिनाभर असतं.
मग येऊ आपण एक दिवस परत जाऊ आपण काही लवकरच बघायला नवरा माझा नवसाचा टू. आता अनलक्की एवढं आपण काय काय बघायला नाही भेटणार, पण लवकरच जाऊ आपण परत एकदा पिक्चर बघायला.
बघूया.
<laughs> माझा आता खायचं आलंय, याचा अजून आला नाही. आणि <laughs> तो वैतागलाय जीवाला, जाम वैतागलाय. <laughs> तो आला बा, आला बा, तुझा पण आला बघ. हा हा हा,
कुठे आपला?
आता नुसता ताव.
पूजा कसा करायचा?
<laughs>
म्हणजे कुछ भी, काय पण काय पण ना,
काढत हाताने.
म्हणजे काय पण करायचा.
लिंबूनीच लिंबू.
कच्च मिसळमध्ये भरलं
<laughs> परत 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 परत. लिंबूनीच लिंबू कच्च मिसल मध्ये भरलं. पुढे काय? पुढे चुरला.
भरलं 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 लिंबूचं लिंबू
ए तो तो डायलॉग होऊन जाऊ दे. लोक आमच्यावर लिंबू बिलतात आणि आम्ही <laughs>
जेवणावर.
बात तो सही है। <laughs>
झरली मेली.
हे? हे? पाऊस नाही बघ अशी गाडी चालवलंय.
नशीब पावसाचे जाम उपकार आहेत आमच्यावर.
बर्थडेला कुठे जाणार बाकी?
तर गाईज आता आता खाऊन घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. बेस बेस खाऊन.
बेस कवनी.
आता आम्ही नाश्ता वगैरे झालाय, आता चाललोय
आम्रपाली करा का करा हे करा का का
<laughs> घरच्या वाटेला. काय बोलशील तुझ्या फॅन्सना, माझ्या फॅन्सना?
काय नाही, सदर बिझी आहे मी, सो माझ्या व्हिडिओ नाही होऊ शकत लवकर. येते लवकर लवकर येते.
मी पण लवकर ब्लॉग चालू करणार आहे अशी अशी अपेक्षा आहे.
याचे शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के. बर, लवकर ब्लॉगिंग चालू कर. ब्लॉगचा तुझ्या वेट करतायत सर्वे. <laughs> मस्त लाईट.
पिशवी
<laughs> आई आईचा पाय लागतोय शर्टला म्हणून उभा राहिलाय. <laughs> बसली बसली.
बर्थडे जातो आता. बाय बाय गाईस.
आता भेट बड्डेला ये घरी.
घरी नाही तर मानगावात आहे. घर आम्हाला जाम लांब पडतं.
<laughs>
नाही, घरी आहे.
नाही लांब पडतं जाम.
हो, लांब कसं आहे?
एवढं लांब कुठं असतं होय.
असतंय असतंय सगळं असतंय. एक
साईज नंतर ते एंड करा ब्लॉग. मी जातो आता घरात.
एक सूरज चव्हाणचा डायलॉग. <laughs> असे भरपूर आहेत पण आता तो चांगला वाला आठवतोय.
लय भारी दिसतो तुझा गोलेगत मस्ताना चुकला.
नाही चुकला चुकला. चल
अगं बाया लाजली बा असली बा. अगं बाया ग.
येऊ.
चल निघू मग.
चल bye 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 bye.
Bye bye guys. चाललो निघून गाडी लावायची गाडी
चालला तो त्याच्या घरी भूर.
बघितलं, गाडी धोका दिला.
गाडीने धोका दिला नाही.
नाही देणार पोरगी धोका दिली नाही ना.
<laughs> आता मी बसनी घरी जाणार आहे. राज गेला त्याच्या घरी. तो घरी गेल्यावर भेटू आणि आपला ब्लॉग एंड करू तो ब्लॉग. तो गाईज, आता आलेली आहे घरी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मूड जाम खराब झाला आहे, आपलं काय फायदाच नाही जाऊन. तर चला, बाय बाय.